आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. 4च दिवसापूर्वी महाधुरळावर मी बातमी दिली होती की जयंत पाटील हे 12 किंवा 14 तारखेला आपल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणार आणि शशिकांत शिंदे हे नवीन प्रदेशाध्यक्ष होणार. आज ही बातमी खरी ठरलेली आहे. महाधुरळाची 70वी बातमी खरी ठरलेली आहे. आपण 4 दिवसापूर्वी बातमी दिली होती की जयंत पाटील राजीनामा देणार आणि त्यानुसार आज सकाळी जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. नवीन अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे हे 15 तारखेला आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत. राजकीय बातम्या तंतोतंत देणारं चॅनेल म्हणून महाधुरळाचं नाव आपल्याला माहीत आहे. आतापर्यंत 69 बातम्या खऱ्या ठरल्या होत्या आणि 70वी बातमी आज खरी ठरलेली आहे. राष्ट्रवादी पक्षात गेल्या काही दिवसापासून धुसफूस सुरू आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात जयंत पाटील यांनी आता मला या जबाबदारीतून मुक्त करा अशी जाहीर विनंती केली होती आणि तेव्हाच काही असं हे सुरू झालं होतं की आता राजीनामा हे देणार, फार दिवस हे या पदावर राहणार नाही. फक्त अधिवेशन सुरू असल्यामुळे काही दिवस ते पुढे ढकलण्यात आलं. 18 जुलैला अधिवेशन संपेल, पण तत्पूर्वीच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता ते या शरद पवारांच्या पक्षातच राहणार की भाजपमध्ये जाणार याची उत्सुकता आहे, कारण गेले अनेक महिने जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे. त्यामुळे आता प्रदेशाध्यक्ष पदाचा त्यांनी 7 वर्षे ते प्रदेशाध्यक्ष होते. 7 वर्षानंतर त्यांनी मला या जबाबदारीतून मुक्त करा म्हणून त्यांनी मुक्त झालेले आहेत. त्यामुळे आता मुक्त झालेले हे जयंत पाटील भाजपच्या तर वाटेवर नाहीत ना, अशी शंका आत्ताच व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पाहूया पुढं आगामी राजकारणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काय होणार, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार का, जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला महाधुरळावर निश्चितपणे मिळतील. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनेल. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.